नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Lengare येथील एस टी चालक उमेश माने यांनी आपल्या सेवा काळात विना अपघात सुरक्षित सेवा बजावल्याबद्दल त्यांचा प्रजासत्ताक दिनी परिवहन विभागाच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. सुरक्षित प्रवास, शिस्तबद्ध वाहन चालक व प्रवाशांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य देणाऱ्या उमेश माने यांच्या कार्याची दखल घेत हा गौरव प्रदान करण्यात आलाय. उमेश माने यांनी ग्रामीण व दुर्गम भागातील मार्गावरही अत्यंत जबाबदारीने एस टी सेवा बजावले. प्रवाशांशी सौजन्यपूर्ण वागणूक, वेळेचे काटेकोरपणे पालन आणि वाहतुकीचे नियम पाळत त्यांनी अपघातमुक्त सेवा दिले. त्यांच्या या कामगिरीमुळे प्रवाशांचा एस टीवरचा विश्वास अधिकच दृढ झालाय. प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजवंदन समारंभात परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत हा सन्मान सोहळा पार पडलाय. यावेळी उमेश माने यांचे सहकारी, कुटुंबीय व स्थानिक नागरिकांनी त्यांचं अभिनंदन केलंय. हा सन्मान अधिक जबाबदारीने सेवा देण्याची प्रेरणा देणार आहे, अशी प्रतिक्रिया उमेश माने यांनी व्यक्त केली. लेंगरे परिसरात त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत असून सुरक्षित व शिस्तबद्ध वाहन चालकांसाठी उमेश माने हे आदर्श ठरत आहेत. Yakub Shikalgar, seven star news, Lengare.